प्रभाग 14 मध्ये शिवसेनेची भव्य प्रचार रॅली, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, परिवर्तनाची चाहूल. शिरपूर वरवाडे नगर परिषद निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात असून विविध पक्षांच्या उमेदवारांकडून जनसंपर्काचा जोरदार कार्यक्रम राबवला जात आहे. याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 14 मध्ये आयोजित करण्यात आलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या भव्य प्रचार रॅलीस मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शहरातील वरवाडे व मुख्य बाजारपेठेचा समावेश असलेल्या या महत्वाच्या प्रभागात शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हेमंत पाटील तसेच प्रभागातील उमेदवार मनोज रामदास चव्हाण आणि महिला उमेदवार माळी लताबाई भिवसन यांच्या नेतृत्वाखाली दणदणीत रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान शिवसेना उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांचे आशीर्वाद घेतले. प्रभागातील प्रमुख मंदिरांमध्ये पूजा अर्चना करून विजयासाठी देवदर्शन घेतले. तसेच विविध महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्यांच्यापासून प्रेरणा घेत प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी उमेदवारांनी थेट जनतेचा हात हातात घेऊन त्यांच्या भावनांना साद घातली. सर्वसामान्यांचे न्याय आणि हक्कांसाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांना सत्तेत स्थान मिळावे असा संदेश देत मतदारांशी आत्मीयतेने संवाद साधण्यात आला. भव्य प्रचार रॅली शहरातील मुख्य बाजारपेठेतून जात असताना व्यापारी बांधवांनी उमेदवारांचं स्वागत केले. रस्त्यावरील सर्वसामान्य दुकानदार, फुटपाथावरील विक्रेत्यांशीही समस्या समजून घेत संवाद साधण्यात आला. या रॅलीत तरुणांचा आणि महिलांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. उपस्थितांची गर्दी, घोषणांचा गजर आणि शिवसेनेच्या बाजूने दिसणारी प्रचंड लाट पाहता या प्रभागात शिवसेना निर्णायक आघाडीवर असल्याचं स्पष्टपणे जाणवत होते. मतदारांच्या या अभूतपूर्व प्रतिसादामुळे प्रभाग क्रमांक 14 मधून शिवसेनेला विजय मिळणारच असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. निवडणूक हा परिवर्तनाचा क्षण असून जनतेच्या पाठिंब्याने विकासाचा नवा अध्याय सुरू करू असा आशीर्वाद हेमंत पाटील यांनी व्यक्त केला. या शहराचा जरी विकास झाला तरी सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून त्यांच्या जीवनात विकास आणण्याचं काम भविष्यात आपल्याला करायचं आहे असं आश्वासन त्यांनी दिलंय. राजकारणात मला व्यापार करायचा नाही तर पूर्णपणे समाजकारण करायचं आहे असा व्यक्ती विश्वास त्यांनी लोकांना दिला आहे. या निवडणुकीत शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा असं आवाहनही त्यांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.